तर आवरलं बघा आमचं सगळ्यांचं. आणि बाप्पा गेला होता चप्पल आणायला गेला होता आणि बिगर चपलच झाला.
काय सगळी दुकानं बंद आहेत, अख्खी दुकानं बंद आहेत. मी तेच म्हणतो, चपलेवाल्यांनी संपच केलाय आज. हा ना.
अख्खं कस काय?
हा ना. फक्त कटणीची दुकानं चालू आहेत बाबा.
मग यायची कटिंग करून हाता सरासरी. कशाचं तरी उघडं होतं ना, यायचं ते.
बरं जाऊ दे सोड. हवा काय लेकरं सगळे का नाही, आता तुम्ही गाडीवर सोडून या आधी खाली ज्योती पशी आणि माघारी या आम्हाला.
जाऊ दे, जाऊ दे.
हा मग गाडीवर परत मग
तिथं का सोडायचं?
मी चॉकलेट
हे कुठं सोडणार? देवळात सोडा मग. सोडा देवळात जाऊस तर का नाही एक एक रुपया गोळा तर होईल.
पण बसावं लागतं.
तुला नाही यायचं ना?
का बरं तिला नाही?
यायचंय.
हा, मग जा गाडीवर.
मायला
बुंगीला, आऱ्याला, सण्याला,
ए थांब, हे अक्का बस झाला.
थांब थांब थांब.
कावीला घ्या तवर आम्ही येतो हळूहळू.
काय गेलं?
पप्पा इथं बस झाले अख्खा.
बाबा हे चांगलं ओरिजिनल आणा, परत कागदात का बनवायला लावलाय आजकाल.
तुम्ही त्याच्या गाडीवर या.
बरं तसं करू.
खरंच बर्फ झालं.
आणि चला चला चला
दुसरं घे, दुसरं घे.
ए, चला बसा.
चला, अजून तिथलं नियोजन करायचं, तिथला व्हिडिओ करायचा आहे मला.
चला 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 चला.
दुसरं पप्पा पप्पा
चला, निमा स्वयंपाक झाला, निमा करायचा आहे. चप्पल कुठे आहे माझी? चप्पल कुणी घातली? काय बाई, मी तर चपलांचा धिंगाणा लावला तर काय उपयोग नाही रे.
या तिथं आहे.
मला पण दे.
मम्मी उभीच आहे.
दे तिला हे दे. हा, हे आहे बघ पातळ.
पप्पा आहे का ना?
हा थांब की बाबा, हिथं काय चाललंय तुला?
हा हा येतो. हो, छोकलीचा बाप मला संडासातली काळी चप्पल घेऊन जा म्हणतोय.
अजून बघायचं पाण्याचं. हा,
या पटकन.
चला निघा.
चला चला.
सोनीचं काय नेमकं सोनं नाणं गोळा करते का काय, का चुरते? सोन्या लय दागिने घालू नको गळ्यात, लय डाग दागिने घालू नको.
सगळ्या चल की.
चल
हा.
ए बाबा, मला अजून एक चालत जायचं आपण, आपण चालत जायचं.
जरी खोलून दे मला. हा घे दरवाजा लावून.
बाबा धर असं.
ते बाय,
का जायचं गाडीवर बाप्पा?
धर की असं एक मिनिट.
मी तेच म्हणतोय, गाडीवर जाऊन जाईल. ती गाडी आहे, ही गाडी आहे.
ह्या माझ्यात पेट्रोल नाही. माझी किती दिवस झालं बंद पडली या.
सकाळीच वेळ त्याच्यात टाकलं फक्त गाडी.
दरवाजा घेणं लावून.
मग आता
राहू दे की दरवाजा. तुला काय नडलंय वय तुमचं इथे इथं तुम्हाला तोडून द्या पिऊन.
जाऊ मग चालत गप्पा हानी.
चल जा बिझनेस.
सगळेच जाऊ तुम्ही.
कोण या ढेकळात चालतील का लेकरं?
सगळेच लेकर का चालते ना, ते करू दे एन्जॉय जरा.
जत्रेच्या दिवशी चालत. काय सोनीचं राहिलंय कुणास ठाव.
ए, सगळे बसतात.
अगं दरवाजा लाव म्हणलीस की ग. फॅन बंद केला नाही काय नाही. तुम्ही काय आवडता निघता मला काय नाही.
राहू दे राहू दे, येऊ दे लाईट बिल मला आलं तर.
नाही तुम्ही काय आवडता निघता.
ए बाई, मला गार पिऊ दे बाबा, तू उन्हात आलं.
नकोय चला चला.
ये गाडीवर तू.
नकोय चला चला.
चालत जायचं एवढ्या लांब, स्वयंपाक करायचा आल्यावर. आता टाइम किती झाला, जायला ना आम्हाला अर्धा तास लागल.
गाडीवर येतोय.
मंदिर तुम्हाला गेल्यावर दाखवते. इथं ज्योती मॅडमचं घर. त्यांना म्हणलं चला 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 रे. हो काय आमची सगळी का नाही पाहुणे रावळे गँग हो का इथं होती सगळी.
तर चला आता तुम्हाला गाड्या वाढण्यास सुरुवात दाखवते. सध्या तर का नाही तर जयंतीची पण तयारी आहे बघा झालेली. तर ह्या बघा, हे अशा गाड्या लावल्यात. गेल्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, ही ज्यांची ज्यांची गाडी आहे तशी त्यांची त्यांची नाव आहे ते. ही भैरवासाठी का नाही देवासाठी त्यांना गाड्या दिलेल्या आहेत त्या गिफ्टमध्ये.
चालू आहे सारं.
इंस्टा नाही, यूट्यूब चालू आहे. तर ह्या अशा गाड्या लावलेल्या आहेत सगळ्या. माणसं अजून काय तेवढी जमली नाही, ते माणसं जमायला लागले ते.
मित्र असं नुसतं पाय टाकत डायरेक्ट.
आता ह्या गाड्या अशा लावून घेतलेल्या आहेत, त्या गाड्या सगळ्या बाहेर आहेत त्या तुम्हाला सांगितलं. आणि माणसं इथं जमायला चालू आहे. इथं मंदिर त्या तिकडं आहे. गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलंच होतं, बायांचं चाललंय इथं निवद नारळ करायचं.
चालले कशी पण हो काय माणसाच्या पाठीवर हंतोली.
माणसं काय अजून तेवढी जमली नाही ती, पण बऱ्यापैकी जमायला लागले ती. आता वाजल्या तर 11:30, अर्धा तास अजून टाइम आहे. देवाच्या पाया ही पडूस तर करूस तर वर्गणी ही जमूस तर सगळं होतंय. होय काकू, नवी साडी नाही घातली?
तिकडच होते, आता 12 वर्ष झाली.
नग अशीच बरे नग, मला
असली माझ्यासारखी.
गावात
नवीन नग, असंच बरं वाटतं. मी साधी हाय, साधी सोपी हाय.
तिकडच रानबी हाय म्हणलं.
कशाचं ही शिजून निघायला लागली आता तुमची साडी बघून मला वाटायला लागलं उगाच.
पण तुझ्यापाशी मी छान दिसते. होय, मी तुझ्यापाशी छान दिसते.
हा.
आपण दोघी
आपण दोघे ते गाड्या बघायला जाऊ तिथं.
गाड्या बघाय आलोय, निवद दावायचा देवाला.
हा, त्या नंदाची
ही काय वाजायला लागलं?
मग काय तो उपास केलाय 9 दिवसाचा, सोडायचा आपण
ते ह्यांची नाही वय.
मी बी केलाय की 9 दिवसाचा उपवास.
करावाच लागतोय. आपल्या गावचा भैरवनाथ हाय.
गोरख शिंदे. हा.
मग काय तर जत्राला अजून काय काय जेवाय
नाही.
जत्राला सगळं हाय,
बी हाय वाटतं ना,
तिथं हाय ना, ते लिंब रोडला पाण्यात टाक.
जेवायला हाय, काय घ्यायचं तर हाय, नटायचं हाय.
म्हणजे अजून टाइम आहे वाटतं, आहे का नाही?
हा, टाइम आहे आता व्हायचं.
तुला काय तेवढंच काम आहे काय? गुरा राखणाऱ्याचं काढायचं, जत्राच्या माणसाचं काढायचं.
हे बघा ते भाजीवाले हाय, 60 रुपये माझ्याकडे आहे. तर रात्री कडे किती उशिरा आली होती माझ्याकडे पैसे मागायला.
मागाय आलते रातची.
मी म्हणलं सणासुदीचा जत्राचं तर आजच्या दिवस राहू द्या म्हणलं, उद्या देते.
कोण आहे म्हणून बघायला.
मग काय तर. आणि आता त्या पैशामध्ये मी नारळ काय नारळ फोडणार, अगरबत्ती आणणार आहे. आता जत्रा झाल्याशिवाय मागायचं नाही.
आपल्या एक बी नाही त्या कुल्फीचं लय राड.
हे काय करायचं नारळ हे आणायला?
कोथंबीर विकायची, वांगी विकायची.
कोथमीर संपली की आता.
संपली का?
हा.
मग वांगी आणायची, वांगी. हा
तिचं गाडं त्यांचं काही चाललंय दिसतंय बघ उद्याच्याला आपण परत.
उद्या नाही, थोड्या वेळात दिसत या.
आम्ही घेऊन जावा लगेच.
घे की काव्य, कुठं गेली ग? ए हिला एक दे. घे. ह्या का लय माणसं जमल्यात. एवढ्या माणसातून का नाही माझ्यासाठी मी हे गोळा करून घेतलंय बघा प्यायला. आली माझी सुनबाई, आली माझी सुनबी. छोकलीचा बाप आलता तिला सोडायला. आता नाही आले. ये प्यायचं का हे? जाऊ दे, योगी तर सावलीला बस. काय अजून टाइम आहे, तिथं पुढं जायला लागेल. प्यायचं का? ओ पुष्पा आजी, प्यायचं का?
तोंडाला लावलेलं देते काय?
कुठं लावलंय तवा अजून?
घेऊन ये.
हे प्यायचं का?
हा, प्यायचं का?
आपण दोघे अर्धा अर्ध ह्यात नळ्या टाकू दोन, दोघींना वाढायचं फरा फरा.
नाही नाही नाही, दुसरं आणायचं. तीच वड नळ्या टाक.
कोण लय म्हणतंय बघू. येईल ते इकडे बोलवलंय की मी. पहिल्यांदा जी गेलं ना ती गाडीला बांधायचं. नाही नाही, पहिला जी गेला ते गाडीत आहे आणि दुसरा जी गेलाय ते गाडीला बांधायचंय. गाडीला बांधलं.
थोडं थोडं गाडीवर मोर करा, मागं सरका तुम्ही. हो, मागं सरा तुम्ही, थोडं मागं
आता असे माणसं उभं राहिले, आम्ही काय बघायचं? ही झाल्या गाड्या. आता गाड्या डायरेक्ट ना मंदिरात जाणार आणि गर्दी ह्या वर्षी जास्तीत जास्तच गर्दी होती. बघितलं का? बघितलं का? पडलं का? चला मग आता चला देव बाप्पाच्या पाया पडायला. चला देव बाप्पाच्या पाया पडायला. वर्षीपेक्षा का नाही ह्या वर्षी जास्तीत जास्त गर्दी होती. बाया, माणसं, गर्दी. आणि ह्या वेळेस का नाही मला पण जत्रा असल्यासारखं वाटलं. पाहुणे रावळे भरपूर जमलेले आहे ते. तर चला इथं तुम्हाला आमच्या भाळवणीतलं मंदिर दाखवते. गाड्या वडण्या वडून झाल्या आणि गाड्या कुठं लावल्या ती पण तुम्हाला दाखवते. भैरवनाथ मंदिर. जेवणाची सोय आहे बरं का. मला वाटलं मग अतुल मग खोटं खोटं बोलतात. तिकडे गाड्या लावायला, म्हणजे तिकडनं आणलेल्या गाड्या आता इथं सगळं जमा करून इथं व्यवस्थित लावून घेणार. आता गाड्यांचं काम संपलं.